महाराज की जय. अत्रि अनुसया माता की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु समर्थ बाळगिरी महाराज की जय. सद्गुरु समर्थ नारायणगिरी महाराज की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृश्यं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यविमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरो तं नमामि, सद्गुरो तं नमामि. महाराज की जय. आजच्या दिवसाची प्रवचन सेवा माझ्या वाट्याला आली होती आणि पोथीचं जे बाळगिरी महाराज, मोठे बाळगिरी महाराज यांच्या जीवन चरित्रावर हे ग्रंथ लिहिला गेला आहे आणि या ग्रंथाचं मला माहीत नव्हतं. मी असं मुखपाठ प्रवचन करायच्या तयारीनं आली होती, तरी पण आता ही सेवा वेळेवर ग्रंथाची सेवा भेटली आहे. मी माझ्या हिश्याची सेवा पूर्ण करणार. सद्गुरू महाराज की जय. हे ग्रंथ आहे बाळगिरी महाराज किवळेकर यांच्या जीवनावर आधारित लिहिल्या गेलेला ग्रंथ आहे आणि या ग्रंथामध्ये बाळगिरी महाराजाच्या भरपूर लीला लिहिल्या आहेत, परंतु अजूनही भरपूर महाराजांनी लीला केलेल्या आहेत. त्या भरपूर जर महाराजांच्या पहिलेपासून बाळगिरी महाराजांच्या लीला जर ग्रंथामध्ये पूर्ण म्हणजे माहिती घेऊन इकडची तिकडची माहिती, चांगला भागवत गीता या ग्रंथा एवढा बाळगिरी महाराजांचा ग्रंथ लिहिला जात होता. पण जशी जशी लिहिणाराला जशी जशी लेखकाला माहिती मिळाली तेवढ्या थोडक्यात हा ग्रंथ लिहिला आहे. आणि मी पाम्पलेटवर काल पाहिलं की बाळगिरी महाराजाच्या चरित्रावर बोलायचं आहे, म्हणून मी म्हटलं बाळगिरी महाराजाच्या चरित्रावर बारा ते एक त्याच्यावर टाइम होता आणि बाळगिरी महाराजाचं चरित्र वर्णन एका तासामध्ये होणार नाही, असो आपण प्रयत्न करूया. स्त्रिया मुले आणि बाळे जयाचे मन गुरु भजनी तळमळे अलभ्य लाभ प्राप्ती करे श्री गुरु दयाळ. म्हणून यावे स्मरणा लागी ब्राह्मण वैश्य क्षत्रिय पाही, येथे याती भेदा भेद काही नाही जयाचे. आणि महाराजांजवळ काही भेदभाव नव्हता की अमुक अमुक या जातीचा आहे, तमुक तमुक त्या जातीचा आहे, अमुक अमुक माझ्या जातीचा आहे, मी माझ्या जातीच्यावर जास्त प्रेम केलं पाहिजे, असं महाराजांजवळ काही भेदभाव नव्हता. म्हणून अनेक जाती पंथाचे लोक महाराजाजवळ दर्शनासाठी येत होते आणि महाराजांच्या सानिध्यामध्ये राहत होते. वैश्य ब्राह्मण क्षत्रिय येथे उच्च हो का नीच या यातीचा, जो नर श्री गुरु भजनासी राही तत्पर, तोची जातसे आम्ही बहु थोर, यावेळी यावे स्मरणा लागी. आणि उच्च नीच किती श्रीमंत असला, किती कितीही मोठ्या जातीचा जरी असला तरी त्याच्या मनामध्ये भगवंताबद्दल महाराजांबद्दल काही भेदभाव नसायचा आणि तसेच भक्त पाहिजे. भेदभाव जर मनामध्ये ठेवून जर भक्ती केली तर आपली भक्ती शंभर टक्के सफल होणार याची खात्री नाही. म्हणून निष्काम भक्ती केली पाहिजे. भक्तीचे तीन प्रकार आहेत मुख्य, सकाम भक्ती, निष्काम भक्ती आणि भययुक्त भक्ती. तसे भक्तीचे अजून नऊ प्रकार आहेत. दास्य भक्ती, सख्य भक्ती, अर्चन भक्ती, आत्मनिवेदन भक्ती. सकाम भक्तीपासून सांगायचा प्रयत्न करते. माझ्याच्यानं ओव्या थोड्या होतील तरी पण मी समजून सांगायचा महाराजांच्या जीवनावरच बोलणार आहे. सकाम भक्ती म्हणजे आपलं काहीतरी काम करू दे देवा, माझं काम होऊ दे, माझ्या नवसाला पाव, मी एवढ्या एवढ्या तुझ्या वाऱ्या करील किंवा देवा मी एवढ्या एवढ्या तुझ्या लाखोळ्या करील, याला म्हणतात सकाम भक्ती. म्हणजे उसनं देवाला देऊन उसण्याच्या देवानं जे दिलं त्याच्या बदल्यात भक्ती करणे. निष्काम भक्ती म्हणजे काहीही मनामध्ये भावना ठेवायची नाही, काहीही दत्तप्रभूला मागायचं नाही, काहीही बाळगीर महाराजांना न मागता केलेली भक्ती. आणि भययुक्त भक्ती म्हणजेच आपल्याला भीती वाटते, काची तरी भीती वाटते, असं असं माझं होईल का, असा असा सत्यानाश होईल का, म्हणून ती केलेली भययुक्त भक्ती. हे मुख्य भक्तीचे तीन प्रकार. आणि अजून भक्तीचे नऊ प्रकार आहेत. आणि अजून एक प्रकार आहे तळमळ भक्ती, दास्य भक्ती, अर्चन भक्ती, सख्य भक्ती, आत्मनिवेदन भक्ती. हे नऊ प्रकार सगळ्यांनाच माहित आहेत. आणि दहावा प्रकार भक्तीचा असा आहे की तळमळ भक्ती.
भक्तीमध्ये तळमळ जर असल तर आपली भक्ती सक्सेस, म्हणजे आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे आपली भक्ती पावन होते. आणि तशीच बाळगीर महाराजांची भक्ती तळमळ भक्ती होती. बाळगीर महाराजांच्या भक्तीमध्ये सगळ्याच गोष्टी होत्या, जे भक्तीला अपेक्षित आहेत त्या गोष्टी होत्या. तळमळ होती, श्रद्धा होती, भाव होता, भक्ती होती, सगळ्याच गोष्टी होत्या. म्हणून बाळगीर महाराज शहादत्ताचा अवतार, गुरु माझे बाळगीर शहादत्ताचा अवतार, शहादत्ताचा अवतार, एवढी भक्ती होती म्हणून बाळगीर महाराज शहादत्ताचा अवतार आपण म्हणतो. आणि बाळगिरी महाराजांनी पोथी घेतली आहे मी निमित्ताला, पण बाळगिरी महाराजांच्या चरित्रावर बोलायचं आहे. पोथीत आहे ते बोलायचं आहे आणि पोथीच्या बाहेर आहे ते पण बोलायचं आहे. माझं माहेर परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा तालुक्यामध्ये देगाव तेल्याचं आहे आणि त्या देगाव तेल्याच्या तेल्याच्या देगावमध्ये मारोतराव पाटील होते माझे आजोबा आणि बाळगीर महाराज बरेच शिष्य होते बाळगीर महाराजांचे. आणि ते ऋषीदेवाचं गावाच्या बाहेर एका शेतामध्ये ऋषीदेव म्हणून देवस्थान आहे. त्या देवस्थानाला बाळगीर महाराज शिष्यांना घेऊन गेले आणि शिष्य मंडळींनी बाहेरच थांबले. तिथं विहीर नव्हती, ओलं काही नव्हतं, पाणी वगैरे काही नव्हतं. आणि ब्रह्म मुहूर्तावर बाळगीर महाराज उठले ऋषीदेवापाशी आणि सकाळी उठून ओल्या पुर्द ओल्या वस्त्रानं वर आले जमिनीच्या वर. ही सत्य घटना माझे आजोबा आम्हाला सांगायचे, पण तेव्हा महत्व वाटलं नाही लहानपणी. ही एक सत्य घटना आहे. आणि मग शिष्य मंडळी म्हणले की महाराज तुम्ही आंघोळ कुठं केली, इथं तर नाला नाही, विहीर नाही, काही नाही. म्हणून बाळगीर महाराज म्हणले मी माझी जमिनीतून पृथ्वी मातेच्या आतमध्ये गेलो आणि आंघोळ करून वल्या पुर्द वल्या वस्त्रानं आलो. चला आता इथं आपण नामस्मरण करूया. ते ऋषीदेवाचं देवस्थान तिथं अजूनही आहे आणि अजूनही तिथं सप्ताह होते, यज्ञ होतात, नामस्मरण होतात. बाळगिरी महाराजाच्या पावन पवित्र पदस्पर्शानं झालेली ती देगावची भूमी आहे. आणि मी बऱ्याच ठिकाणी आता जाते, तर म्हणजे मराठवाड्यात रोही पिंपळगाव आहे. रोही पिंपळगावला बाळगीर महाराजांसोबतचे गृहस्थ म्हातारे बुवा मला भेटले होते, त्यांनी भरपूर महिमा सांगितला. आणि बाळगीर महाराजाचं चरित्र जर पूर्णपणे अभ्यास करून शोधून हिंडून फिरून लिहिलं असलं तर मी तर म्हणते खूप मोठं होत होतं. असो, आपल्याला एवढं भेटलं त्यांचा सबूत ते खूप आहे. कारण बाळगीर महाराजांचं लिखाण करणं आवश्यक होतं. कारण आपल्याला माहित आहे, आपले आजोबा सांगायचे, अमुक सांगायचे, तमुक सांगायचे, पण आपल्या माघाऱ्या आपल्या मुलांना, आपल्या नातवंडांना हे बाळगीर महाराजाचं चरित्र माहीत असणं आवश्यक आहे असं. आणि दुसरी एक त्याच गावामधली घटना, माझ्या माहेरची देगावची घटना आहे की तिथं कॅनल जाणार होता, येलदरी धरणाचा कॅनल जाणार होता. ती खूप आधीची गोष्ट. बाळगीर महाराज त्या गावामध्ये गेले आणि भक्तांना सांगितलं की हे भक्त हो, तुमच्या गावामध्ये गंगा येणार आहे. मग भक्त साधे सुधे भोळे भावे भाविक भक्त म्हणले की अरे बापरे, आमच्या गा-, गावामध्ये गंगा अशी निर्माण होणार आहे. जशी नाशिकला गंगा निर्माण झाली तशी आमच्या गावातच गंगा निर्माण होणार आहे. मनी भावी काही नव्हतं, धरण, धरणाचं पाणी, कॅनल आला मग आमच्या गावामध्ये, म्हणजे त्या देगावमध्ये कॅलन आला. मग तेव्हा काही वर्षानं कॅलन आला, तेव्हा लोकांना वाटलं की अरे गड्या, बाळगीर महाराजांचं हे वाक्य सत्य झालं. कॅलनचं मोजमाप कराय इरिगेशनचे लोक आले आणि ते कॅलन, ते देवस्थान जे आहे ऋषीदेवाचं, म्हणजे गावाच्या बाहेरून कॅलन घ्यावा बा, गावातून कॅलन घेऊ नाही, लेकरं बाळाला भीती आहे वाहून जाण्याची, कॅनल आहे मोठा, आणि म्हणून मोजमाप करायला ऋषीदेवाच्या त्या देवस्थानापाशी साहेब लोक आले, तर तिथं त्या दुर्बीणमध्ये त्यांना रस्ताच दिसेना. कॅनल असा कुठून खतायचा, त्याची आखणी कुठून करायची, ते तिथून जर कॅनल जाणार होता, सरकारच्या मोजमापामध्ये ऋषीदेव देवस्थानापासून कॅनल जाणार होता, परंतु ते देवस्थान असल्यामुळे तिथं काहीतरी दत्तप्रभूची किंवा बाळगीर महाराजाचे चरण लागले म्हणून तिथून कॅनल जाणार जाऊ द्यायचा नव्हता भगवंताला, म्हणून दुर्बीणमध्ये साहेब लोक हैराण झाले. पुन्हा बदलू बदलू साहेब लोक आले, दुर्बिणा लावल्या, तिथं काही रस्ता म्हणजे असं मोजमाप करण्यासाठी काही जागाच दिसेना, म्हणून नाईलाजानं देगावमधून अर्ध्या गावातून कॅनल गेलेला आहे. आत्ताही माहीत सगळ्यांनाच माहीत आहे, देगावचे लोकही आहेत इथेच. असं बाळगीर महाराजाचं चरित्र आहे. आणि माझं गाव आहे महागाव तालुक्यात वेणी तेल्याची. माझ्या गावाला बाळगीर महाराज नेहमीच यायचे, पारावर बसायचे आणि आमच्या गावला सुद्धा महाराजांनी एक्के वाटून दिले. मग लोक म्हणले महाराज आम्हाला माहूर जवळ आहे, आम्ही पौर्णिमेला एक्का कसा काय करायचा? तर मग महाराज म्हणले तुम्ही पौर्णिमेला एक्का करू नका, तुम्ही अमावस्याला एक्के करा. महाराजांनी गावोगाव फिरून आनंद दत्त संप्रदायाची ध्वजा फडकावली आणि सप्ते लावले, सप्ते करायला लावले. एक्का म्हणजे कोणाला माहित नव्हतं, एक्के सुरू केले, महापूजेचं महत्व पटवून सांगलं. आणि दोन गोष्टी महाराजांनी सांगून गेल्या की नामस्मरण आणि अन्नदान ह्या दोनच गोष्टी कलियुगामध्ये आवश्यक आहेत. यज्ञ हवन करायची सुद्धा गरज नाही असं महाराजांनी सांगितलं आहे. म्हणून नामस्मरणावर आपण जास्तीत जास्त भर दिला पाहिजे. आपण आता वळूया पुढच्या ओवीकडे.
श्रीमान हो का अत्यंत गरीब, द्रव्यवान हो का नसो आकडा गरीब, अडका गरीब, जया हृदयी वसे गुरु पाद पंकज, तरीच यावे स्मरणा लागी. तुम्ही कसे असा, तुम्ही गरीब असा, श्रीमंत असा, ते महाराजांना काही देणं घेणं नव्हतं. फक्त तुमच्या मनामध्ये काय आहे, तुमच्या मनामध्ये दत्त महाराजांबद्दल किती प्रेम आहे, दत्त महाराजांबद्दल किती भाव आहे आणि तुम्ही किती नामस्मरण करता, किती शुद्ध अंतकरणानं करता नामस्मरण दत्तप्रभूचं, हेच महाराजाला आवडत होतं. महाराज प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भक्ताला म्हणायचा, ओला तुम्ही चुप बसू नका, तुम्ही देवादत्ता म्हणा. जसं आपली ही पायी दिंडी यात्रा आहे, पावलो पावली देवादत्ता, पावलो पावली देवादत्ता, मग ही वळण आपल्याला कोण लावली? ह्या दिंडीमध्ये देवादत्ता म्हणायची वळण कोण लावली, नामस्मरण करायची वळण कोण लावली, अन्नदान करायची वळण कोण लावली, आणि ही गादी मुळात कोणाची आहे, या गादीमध्ये किती पावर आहे. म्हणून हे महाराजांचे संस्कार आहेत सगळे आणि गादी भयंकर पॉवरफुल आहे. म्हणून हे संस्कार आपल्याला बाळगीर महाराज, मोठे बाळगीर महाराज, आमचे गुरुदेव लहाने बाळगीर महाराज आणि आता त्यांच्या गादीवर उत्तराधिकारी म्हणून विराजमान झालेले नारायणगिरी महाराज यांच्या चरणी माझा कोटी कोटी नमन.